काय चाललं अजून?
आहे साधारण नॉर्मल.
कधी निघाले होते साताऱ्यावरून?
निघालो मी सकाळी 9 वाजता.
बस. काय त्रास व्हायचा तेव्हा तुम्हाला?
मला चालताच येत नव्हतं. टाचापासून मेंदूपर्यंत शिर जाम व्हायची माझी चालता. गेल्या वर्षी आलो.
गेल्या वर्षी आले होते, त्याच्यानंतर तुम्ही ओकेच झाले.
मला 10 दिवस सांगितलं होतं, मी 2 दिवसातच झालो.
2 दिवसातच झाले आहे की नाही? पण तुम्हाला मी 10 दिवसाचं बोललो होतो, पण 10 दिवसाच्या ऐवजी 2 दिवसातच ओके झाले. तुम्ही बरे झाले. तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हा.
तुम्हाला कोणी?
सुनील तात्यान बाळा गोगावले.
गोगावले. त्यांनी बरेच जण पाठवले.
त्यांची मंडळी.
आणि तुम्ही कुठून आलात?
बामणोली.
बामनोली. कुठं आलो तो तालुका?
सातारा, सातारा.
सातारा. तुम्ही गोगावले बरे झाले. त्यांच्या मंडळी कशा आता?
चांगले, रानात काम करतात.
रानात काम करतात. आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला, तुम्ही बरे झाले. तुमच्यानंतर आता कोणी सांगितलं तुम्ही?
हा, ह्यांना मी आणलं.
मेवण्याला, लखनला.
सासरा.
मामा, मामा, बरं वाटतंय ना आता पायाला?
बरोबर, बरं वाटतं.
काय टेन्शन?
नाही.
काय नाही. असंच आता अधूनमधून जर आले चुकून, तुमचा पाय मुरगाळला होता, तो चुकीचा बसवला, तो उपचार नाही. आता समजा तुमच्या पायाचा सांधा सरकलाय, तो जोपर्यंत बसणार नाही जागेवर, तोपर्यंत लेप किंवा मसाज काही फायदा नाही. ते बसणं गरजेचं आहे. ओके.
नाही, नाराज कशाला? म्हणून तर काल फोन केला तुम्हाला यायचंय म्हणून.
मनाला समाधान.
त्यांना म्हणले मुंबईला जायचं, जाता आता जाऊ आपण. म्हणलं चला येतो.
चालतंय, काळजी घ्या, व्यवस्थित राहा.